राज्यात दिवसभरात अनेक मारहाणीच्या घटना समोर आलेल्या आहेत. मुंबईमधील मालाडमध्ये पोलिसांच्याच उपस्थितीमध्ये एका नागरिकाला बेदम मारहाण झाली आहे. विशेष म्हणजे हप्ता दिला नाही म्हणून ही मारहाण झाल्याचं समजतंय. तिकडे कल्याणमध्ये शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याला चोप देण्यात आलेला आहे, तर संभाजीनगरमध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांमध्येच जुंपलेली आहे. राज्यामधील या मारहाणीच्या घटनांचा आढावा घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून.
मालाडच्या कुरार भागातली ही घटना. एका रिझर्व्ह पोलीस कर्मचाऱ्यानं नागरिकाला बेदम मारहाण केली. विशेष म्हणजे ही मारहाण सुरू असताना एक पोलीस कर्मचारीही तिथे उपस्थित होता, पण या पोलीस कर्मचाऱ्यानं मारहाण थांबवली नाही. पीडित व्यक्ती कुरार भागात सुपारी आणि अन्य वस्तूंच्या विक्रीचा व्यवसाय करतो. पोलिसांना हप्ता न दिल्यानं ही मारहाण झाल्याचं त्यानं सांगितलं. आता कल्याणमधला हा व्हिडिओ बघा. शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याला एका महिलेनं छत्रीनं मारल्याचं प्रकरण समोर आलंय. चैनू जाधव असं या पदाधिकाऱ्याचं नाव आहे. नेवाळी नाका इथल्या एका दुकानदारासोबत त्यांचा वाद झाला. चैनू जाधव यांनी या दुकानदाराच्या कानशिलात लगावली. यानंतर महिलेनं रौद्ररूप धारण करत चैनू जाधव यांना छत्रीनं बडवलं. शेवटी दुकानदारानं महिलेला थांबवल्यानंतर मग वाद शांत झाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक राजकीय राडा झाला. मनसेचे माजी नगरसेवक दामू अण्णा आणि मनसे पदाधिकारी अशोक पवार यांची भर रस्त्यात जुंपली. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही गटात चढाओढ सुरू आहे. संभाजीनगरच्या एका कॉलनीत पाईपलाईनची पाहणी करण्यासाठी दोन्ही गट आले, मात्र रस्त्याची पाहणी बाजूलाच राहिली आणि दोन्ही गट हमरी तुमरीवर उतरले. पदाधिकाऱ्यांच्या या राड्यात रस्त्यावरचं ट्रॅफिक जाम झालंय. शेवटी गाड्यांचे हॉर्न वाजू लागल्यानंतर दोन्ही नेत्यांनी काढता पाय घेतला. इथे राज ठाकरे भाषणांमधनं पदाधिकाऱ्यांना सगळे हेवेदावे बाजूला ठेवायचे सल्ले देत आहेत आणि तिकडे पदाधिकारी निवडणुकीच्या उमेदवारीसाठी हमरी तुमरीवर उतरले. मनसे पदाधिकाऱ्यांचा हा वाद सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय झालाय. कोल्हापूरच्या हुपरी गावात दोन गटात तुंबळ हाणामारी झाली.
हॉटेल चालक आणि वडापाव सेंटरचा मालक असा हा वाद होता. हा राडा इतका जबरदस्त होता की लाठी, काठी आणि एकमेकांना खुर्च्या फेकून हाणामारी करण्यात आली. या मारहाणीत 5 ते 6 जण जखमी झाले. शेवटी हे प्रकरण पोलीस ठाण्यात पोहोचलं आणि दोन्ही गटांविरोधात परस्पर विरोधी तक्रारी दाखल झाल्या. पुण्याच्या बस आगारातनं एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला. शिवाजीनगर येथील बस आगारात पहाटेच्या सुमारास एका बसनं पेट घेतला. आग इतकी भीषण होती की संपूर्ण बस या आगीत जळून खाक झाली. अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. पहाटेची वेळ असल्यानं मोठी दुर्घटना टळली. सुदैवानं या आगीत कोणीही जखमी झालं नाही. दरम्यान बसला आग कशी लागली याचं कारण अजूनही समजलेलं नाहीये. Bureau report, NDTV Marathi.